नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ecomaxx Agro प्रतिनिधी इम्रान सय्यद. आज आपण धामणखेल या गावी आलेलो आहे. आपल्यासोबत आज धामणखेलचे प्रगतशील शेतकरी अशोकराव वर्पे पाटील आपल्याबरोबर आहेत. सोबत महालक्ष्मी ॲग्रोचे काजळे सर पण आपल्याबरोबर आहेत. तर आज आपण जाणून घेऊया त्यांनी जॅग्वार आपल्या कंपनीचं प्रॉडक्ट वापरले तर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आले. नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव?
माझं नाव अशोक रामचंद्र वर्पे, गाव धामणखेल, पोस्ट खानापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर आपण आपल्या कंपनीचं जॅग्वार आणि इकोविटा हे प्रॉडक्ट दोन वापरलेले, तर तुम्हाला त्याचे रिझल्ट कसे आले?
वापरलेले आहेत. तर <clears throat> या प्लॉटच्या अगोदर 1 मार्चला मी प्लॉट लावला होता, बरोबर. तो प्लॉट मला उपटायचा होता शेतात. तर हे काजळी मॅडम भेटले, हे अशीच ओळख न ओळख निघता आले माझ्याकडं आणि मला सांगितलं की तुम्ही प्लॉट <clears throat> उपटू नका. त्यांनी ते यांच्या माहितीप्रमाणे औषध दिली आणि तो आज प्लॉट अजूनही पण चालू आहे त्यांच्या माहितीप्रमाणे.
हां
आणि त्यानंतर आता हा प्लॉट लावलाय मी, हा 1 महिन्याचा झाला आता, हा पूर्ण 1 महिन्याचा प्लॉट झाला आहे. यांचं प्रोडक्ट वापरल्यामुळं हा प्लॉटची स्थिती अशी आहे.
हां, काय वापरलं याला?
हे जॅग्वार अजून इकोवेटा पण वापरली आहे मी. हे जशी ती औषध तुमच्याकडे जशी मी ती पूर्ण वापरली आहे, त्याची अवस्था आज अशी आहे. बाकी सगळे प्लॉट असे अक्सा फिक्सा आहे त्यांच्यावर, आपल्या प्लॉट काही दिसत नाही.
हां, आता हा किती दिवसाचा प्लॉट?
हा 1 महिन्याचा प्लॉट,
फटे वगैरे.
हा एकच महिन्याचा प्लॉट.
तर आपल्याबरोबर महालक्ष्मी ॲग्रोचे संचालिका काजळे मॅडम पण उपस्थित आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया शेतकऱ्यांची प्रतिक्रिया त्यांना काय येत आहे.
नमस्कार. Ecomaxx कंपनीचं जॅग्वार, इकोव्हिटा, साईज मास्टर तिन्ही औषधं खरंच खूप रिझल्ट देतात. अगदी स्टार्टिंग स्टेजलाच आम्ही चुळालाच जॅग्वार देत आहोत, तर त्यामुळं पानाचा जो अक्सा वगैरे होण्याची जी प्रक्रिया आहे ती लगेच थांबून जाते आणि सुरुवातीलाच झाड एकदम पटकन डेव्हलप होऊन जातं. आणि इकोव्हिटा जे आहे त्यांनी फुलकळी, ब्रँचेस वगैरे खूप छान पद्धतीने निघतात. आता आपण बाकीचे जे प्लॉट बघितले तर त्याच्यामध्ये इतकं अक्षाचं प्रमाण आहे, पण ह्या प्लॉटला आपण इकोव्हिटा वगैरे वापरल्यामुळं ह्याला अक्सा अजिबात नाहीये. तर रिझल्ट खरंच खूप छान आहे तुमच्या कंपनीच्या औषधांचे. हा फक्त 1 महिन्याचा प्लॉट आहे, तर तुम्ही बघा त्याचे ब्रँचेस वगैरे किती व्यवस्थित आहेत, काडी पण एकदम व्यवस्थित झाली आहे, फुलकळी वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आणि शेतकऱ्यांची पण त्याच्याबद्दल तीच प्रतिक्रिया येते. आणि हे जे शेतकरी आहेत अशोक वर्पे यांचा प्लॉट बघून आपल्याला बाकीचे शेतकरी बांधव बरेच ऍड झालेत.
म्हणजे कारण त्यांनाही प्रश्न पडला की आमचे प्लॉट असे झालेत पण तुमचा का नाही असा झाला. तर त्यामुळं मग आपण बाकीच्याही शेतकऱ्यांना तुमचे प्रोडक्ट आता देत आहोत, तर त्यांचंही व्यवस्थित होते.
हा काका, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
शेतकरी बांधवांना मी हेच सांगू शकतो की चुळा आपलं तामटं लावल्यापासून जे आपण जे चूळ घालतो त्यासाठी जॅग्वार हे वापरा, बरोबर ना? इकोविटा आणि साईज मास्टर याचा रिझल्ट घ्या तुम्ही.
साईज
हे जर आपण वापरलं तर त्याचा रिझल्ट खरोखर 100% आहे. आणि आज मी सांगण्यापेक्षा तुम्हाला प्रत्यक्ष दिसतोय रिझल्ट, मी सांगण्यापेक्षा स्वतः प्रत्यक्ष दिसतोय तुम्हाला रिझल्ट. हे करा, तुम्ही तामटं व्यवस्थित राहतील, औषधाचा खर्चही कमी आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. एवढंच मी सांगू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.